महाराष्ट्रातनं इथे जे आपले एक्सपर्ट आहेत त्यांना बोलावलेलं आहे. इथे जळगाववरनं सेंगाने जे आलेले आहेत, नागपुरे जी नाशिकवरनं आलेले आहेत आणि नथू कोळी वरणगाववरनं आलेले आहेत, रामभाऊ कोळी आलेले आहेत तुमचे सोलापूर पश्चिम महाराष्ट्रामधनं, हां, दुसरे Satish Dhade आले आहेत तिकडनं आपल्या लातूरवरनं. अनेक मंडळी आलेली आहे. काही मंडळींना एक्सपर्टना बोलवलं होतं, परंतु त्या वेळेअभावी येऊ शकले नाहीत, कारण फार महत्त्वाची मीटिंग आहे. कारण आपल्याला हा संदर्भ धरून पुढे नागपूरच्या अधिवेशनामध्ये ह्या जी चर्चा झाली आहे त्या अनुषंगाने आपल्याला प्रपोजल बनवायचे आहेत, ज्या मागण्या आहेत त्या आपल्याला मांडायच्या आहेत. मग त्याच्या अगोदर एक चांगली आपले टेक्निकल किंवा एक्सपर्ट्स ज्यांना ही कल्पना आहे अशा लोकांना आपण आमंत्रित केलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आता निष्कर्षाला आपण पोचलेलो आहोत आणि चांगली चर्चा झालेली आहे. आपण प्रत्येक विषयावर त्याची चर्चा केलेली आहे. मुंबईमध्ये जे मासली मार्केट आहे तो आता म्हणजे पडकली चाललेले आहेत, त्यांची पडझड झालेली आहे, महिलांना असुविधा म्हणजे फॅसिलिटी मिळत नाही, त्याविषयी आपण चर्चा केली, चांगली चर्चा झाली. आणि महिलांचं जे संघटन करायचं आहे त्याविषयी पण चांगली चर्चा झाली. आता संघटन करायला हरकत नाही टपके साहेब, त्यांना सगळ्यांना एक दिवशी बोलून आपण ते संघटित, तो एक विषय झालेला आहे. मूळचे रहिवासी कोळी समाजाला जे आपल्याला गेले अनेक 25-30 वर्ष आपण भांडतोय की कोळी समाजाला कुठेतरी जागा मिळायला पाहिजे. आज नवी मुंबईमध्ये सिडकोकडनं आम्ही जागा घेतली साहेब, 1 एकर जागा मिळाली नवी मुंबई कोळी समाजाला, आणि त्याचा फायदा संपूर्ण महाराष्ट्रालाच होईल. परंतु त्यानंतर मुंबईमध्ये जो कोळी समाज वर्षानुवर्ष आणि पिढ्यानपिढ्या समुद्रकिनारी राहतो त्याला सुद्धा तिथे एक कोळी भवनासाठी जागा मिळावी म्हणून आपण नागपूर येथे प्रपोजल नेणार आहोत. त्याच्यावर सुद्धा चर्चा झालेली आहे आणि ते सुद्धा आपण तिथे सँक्शन करून घेणार आहोत. त्याचबरोबर आपले खलिजा आणि चित्राचं जे 3-4 वर्ष झालं ते प्रकरण पेंडिंग आहे आणि मला वाटते आम्ही गेले सातत्य 3 वर्ष तिथे काम करतो याच्यावर. खलिजा आणि चित्रा अनेक वेळा मुख्यमंत्र्यांना डिस्कस झालं, माणिकराव ठाकरेंबरोबर झालं. तुमचे ते का सार्वजनिक मंत्री कोणते साहेब, तुम्ही मिटिंगला गेला होता ते कोण? नाही नाही, तुम्ही गेला, तुम्ही आणि ठाणेकर गेला होता ते कोणते?
हा हा मोघे.
मोघेंकडे पण ते प्रकरण गेलं, सार्वजनिक मंत्री ना, त्यांनी सांगितलं की बाबा सामाजिक न्याय मंत्री, त्यांनी सुद्धा हे प्रश्न हातात घेतला होता.
त्यांनी 2000 स्टॉल
2000 स्टॉल पण त्यांनी मंजूर केले होते. आमचे महासंघाचे प्रयत्न चालूच आहेत, काही ना काहीतरी आम्ही करत बसतो ह्या महिलांसाठी आणि कोळी समाजासाठी. परंतु काय, हे सरकारच ज्याला द्यायचंच नाही, त्यांनी ढोंग केलेला आहे, त्याला काय विलाज नाही आहे. म्हणून आपण सातत्य ठेवून आता नवीन सरकार आहे, त्या सरकारकडे ह्याच मागण्या तिथे मांडणार आहोत. कारण प्रत्येकाची काम करण्याची पद्धत वेगळी असते, नीतिमत्ता वेगळी असते. कारण आपण त्यांच्यासाठी एफर्ट्स केलेले आहेत. आज BJPसाठी, युती सरकारसाठी फार कोळी महासंघाचा किंवा कोळी समाज बांधवांचा त्याग आहे. आता हा त्याग आपल्याला त्याचा उपयोगात आणायचा आहे, कारण आपण अनेक वर्ष त्याच्यापासून प्रलंबित राहिलो आहोत. कारण आपल्याला हे जर केलं नसतं तर आपण कुठल्या तोंडाने त्यांच्याकडे मागितलं असतं. म्हणून हे केलं, हे आपण चांगलं केलेलं आहे. कारण त्यांना पण वाटतं की कोळी समाजाने आम्हाला साथ द्यावी. आणि अमित शहानी सांगितलं होतं साहेब, जेव्हा आपण चाळीसगावला आम्ही एक मोठा मेळावा घेतला तेव्हा अमित शहानी म्हणाले, इतनी बड़ी संख्या में कोली समाज है, आपने तो मुझे टोपी पहनाया, लेकिन ये टोपी की इज्जत रखना आपका काम है. बरोबर, त्यांनी तेवढं सांगितलं, भारतीय जनता पार्टी को जिताना आपका काम है, ये टोपी की आबरू आपको रखना है. कारण आपण कोळ्यांची टोपी तेवढ्याला घातलेली होती. त्याने सुद्धा प्रॉमिस केलेला आहे, वेळ पडली तर आपण दिल्लीला जाऊ. आणि रामभाऊ दिल्लीला जायचंच आहे. आपण पहिल्यांदा संरक्षण घेऊ आणि मग दिल्लीला जाऊ तिथे, आणि ह्या दोन्ही प्रकरणाला आपण ते हे करणार आहोत. तर हे खलिजा चित्राचं सुद्धा असं.